अरुणोदय दिनदर्शिका.
एकदा नक्की वापरून पहा. सोबत छोटी दिनदर्शिका अगदी मोफत. अरुणोदय दिनदर्शिका सर्वत्र उपलब्ध.
रोजी कणकवली येथील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटलवर जो हल्ला करण्यात आला, जो अमानुष हल्ला करण्यात आला आणि त्यावेळेला जवळजवळ 1,500 ते 2,000 लोक तिथे होते. लोक म्हणजे सामान्य नव्हते, त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होतं. जो मृत्यू झालाय त्या युवतीचा, आम्ही सर्व 805 डॉक्टर्स या जिल्ह्यातले, आम्हाला ती संवेदना कळते. आम्हाला मुली आहेत, त्यामुळे आम्ही त्याबद्दल खरंच मनापासून श्रद्धांजली व्यक्त करतो. 19-20 वर्षाची तरुण मुलगी गेली. तिच्या आईवडिलांना डॉक्टर नागवेकर सरांनी, मॅडमनी व्यवस्थित समजवलेलं आणि ते देखील समजलेले. म्हणजे दुःख असतं, राग असतो, भावना कळत नसतात, त्यामुळे निश्चितपणे ते दुःखद आहे. पण त्यानंतर Doctor Nagwekar sir, doctor Nagwekar madam यांच्याकडे मोठ्या खंडणीची मागणी करण्यात आली. हे आम्ही आता कलेक्टर मॅडम समोर आणलेलं आहे. मग ती खंडणीची मागणी करून 4 वेळा 10-10 मिनिटाची गॅप देऊन असं विचारण्यात आलं, आता तुमचं म्हणणं काय, पैसे देता का मार खाता? लक्षात घ्या, हे पूर्णपणे गुन्हेगारी आणि खंडणीखोर, जे कसलेले खंडणीखोर असतात ते कृत्य आहे त्यांचा आणि त्या पाताडे कन्येचा आणि त्याच्या मृत्यूचा त्यांना अजिबात संवेदना नाहीये. त्यांना मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खायचं आहे. ते जर मिळत नाहीये म्हटल्यावर पुढच्या 1.5 ते 2 तासात मॉब येतो, त्यांच्याबरोबर पेट्रोल असतं आणि हॉस्पिटलच्या महिला स्टाफ डॉक्टर मिनल नागवेकर या प्रतितयश कन्सल्टंट डॉक्टर, डॉक्टर कीर्ती नागवेकर मॅडम ज्यांची 40-45 वर्षाची प्रॅक्टिस आहे, यांना देखील मारहाण झाली, शिवीगाळ झाली अर्वाच्य. दिसताना काय दिसलं, जे व्हिडिओ व्हायरल झाले तर एका मुलीची डेथ झाली मानेतली गाठ काढताना आणि त्यामुळे वेदना सहन झाल्या नाहीत, ह्युमन लॉस आहे आणि म्हणून रागापोटी नाही, ह्याच्या मागे पूर्ण थंड डोक्याने करण्यात आलेली एक षडयंत्र आहे आणि हे खंडणीखोर क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचं आहे. आत्ताच कलेक्टर मॅडमना जेव्हा निवेदन दिलं, जिल्ह्यातल्या सर्व, बघा तुम्ही केवढ्या महिला डॉक्टर्स इथे उपस्थित आहेत, दोडामार्ग ते देवगड या महिला डॉक्टरनी सांगितलंय की 24 तासाच्या आत तो जो कोण व्यक्ती आहे, ती सदर व्यक्ती, तिला अटक झाली पाहिजे. त्याच्यावर वेगळी कलमं, ही जी काही 7-8 कलमं लावली आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ते खंडणीखोराचं जे कलम आहे, एक्स्टॉर्शन आणि धमकी देणं आणि पेट्रोल आलंय म्हणजे मारण्याची धमकी आहे, म्हणजे सब्जेक्ट टू मर्डर, तर अशी कलमं लावून त्याला अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर जी 50-60 लोकांवर गुन्हे आहेत ते फक्त कागदावर राहता कामा नयेत, त्यांना देखील 24 तासाच्या आत अटक होणं गरजेचं आहे. आणि जर ती झाली नाही तर आम्ही नाईलाजास्तव, आम्हाला काय छंद नाही आहे, नाईलाजास्तव बेमुदत सर्व आरोग्य सेवा आम्ही बंद करू.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे डॉक्टर, त्याबद्दल काय तुमचं?
करेक्ट. नाही नाही, हे बघा कसं आहे, कायद्याचं आहे, त्यांनी जे काय गुन्हे आहेत कायद्याने नक्कीच लढाई व्हावी, त्यांना जे जे वाटतं ते त्यांनी करावं. आमचं स्ट्रॉंग ऑब्जेक्शन काय, अशा रीतीने जेव्हा अटॅक होतो, हा वाटतं का हा साधा अटॅक आहे का, एक 5-10 रिलेटिव्ह आले और 1,500-2,000 जेव्हा लोक येतात तेव्हा हे म्हणजे रायटिंग आहे ना, म्हणजे हे दंगल घडवण्याचं आहे. त्याच्यावर त्यांच्यावर पेट्रोल असतं, पोलीस बघ्याची भूमिका घेत आहेत. हा काय प्रकार आहे? म्हणजे आम्ही प्रगतशील महाराष्ट्रात आहोत की बिहार आणि ईस्टर्न UP मध्ये आहोत? ह्या कथा आपण फक्त त्या OTT web series आणि फिल्ममध्ये बघितल्या. तो सिंधुदुर्गाचं एक कल्चर आहे का? आणि सर्व महिला डॉक्टरने आज नम्रपणे महिला असलेल्या जिल्हाधिकारी मॅडमना सांगितलंय, 24 तासाच्या आत हे सर्वांना अटक करा, त्या खंडणीखोराला तशा पद्धतीने त्याच्यावर कलम. कारण तुम्ही सिक्वेन्स ऐकला, हे स्वतः doctor Nagwekar madam, doctor Minal Nagwekar यांनी मांडलंय की 2 तास थांबून मग जेव्हा मॉब येतो आणि असा अटॅकिंग होतो. आणि बरं, अटॅकिंग म्हणजे साधं बाचाबाची नाही आहे, they had some plans. मग त्या DYSP madam ज्या काय साटम त्या आल्या. So we all doctors are thankful, जे जे काम करतात त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. पण आज परिस्थिती अशी आहे, क्रिटिकल सोडावं, पेशंटला इंजेक्शन देताना आज डॉक्टरांना भीती वाटते, कारण मेडिकल सायन्समध्ये आपल्याला जे इंजेक्शन औषध आहे ते कधी कधी असं विषाचं रूप पण धारण करतं आणि अचानक इमर्जन्सी उत्पन्न होते. जरी ती 10,000त 50,000त एकाला होईल, तो समोरचाच पेशंट असेल तर मी काय करू? मग अशी ही आपल्या जिल्ह्याची संस्कृती नाही, ट्रेंड नाही. त्यामुळे इतर रुग्णांना त्रास होईल. जिल्ह्यात येऊ पाहणारे नवे डॉक्टर्स, आज आरोग्य यंत्रणेची काय अवस्था आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. 75% आरोग्य व्यवस्था प्रायव्हेट सेक्टरमधले हेच सगळे डॉक्टर चालवत आहेत. सगळे जे मेडिकल कॉलेजपासून सगळे सब डिस्ट्रिक्ट आणि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये फिजिशियन नाही आहे. मग ते नवे फिजिशियन का म्हणून येतील या जिल्ह्यात? जर असे अटॅकिंग राज्यभर झाले ना हे व्हिडिओ व्हायरल, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे आणि मॅडमने आम्हाला आश्वस्त केलंय, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. धन्यवाद.
खंडणीखोराचं नाव काय समजेल का आणि राजकीय वळण होतंय का हे?
नाही, नाही.
दबाव होता का? राजकीय दबाव होता का?
आता कसं आहे माहिती आहे, ऐका, this subject to police investigation, बरोबर? पोलिसांचं LIBA सगळं सगळं स्ट्रक्चर आहे ना. SP साहेबांना माहिती आहे, कलेक्टर मॅडम बोलतील, तसे आदेश देतील. जेव्हा एवढे सगळे डॉक्टर्स येतात आणि विशेषतः महिला डॉक्टर्सनी हे मांडलंय की आम्ही नाही तर उपोषणाला बसू, एखादी MD, MS gynaec, MD medicine अशा उच्च शिक्षित महिला डॉक्टर जेव्हा उपोषणाला बसण्याची भाषा करतात, त्यांना काही वेळ जात नाही म्हणून करतात. त्यांना नुसतंच संवेदना नाही, त्यांच्या मनात भीती आहे आणि दहशत आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जेव्हा अशा इतके वर्ष, इतकी दशकं प्रॅक्टिस केलेल्या महिला डॉक्टरवर अशा रीतीने अटॅक होतोय आणि शिवीगाळ होतोय, मग नुसतं अपमान नाही आहे, त्याच्यात भीती आहे आतमध्ये मनात. प्रॅक्टिस करताना काय होईल माझं हे प्रत्येकाला जाणवतंय, माझं काय होईल पुढे. तर आमचा मात्र विश्वास आहे, कलेक्टर मॅडम त्या योग्य ती स्टेप्स घेतील, SP साहेबांना निर्देश देतील. आणि ते जे तुम्ही प्रश्न विचारताय की हे कोण आहेत खंडणीखोर, ते डॉक्टर मिनल नागवेकर स्वतःच बोलल्या, सर्वत्र त्यांचे फोटो आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता ना ते कुठलं राजकीय असेल, आम्हाला ते राजकारणाची काही संबंध नाही. आम्हाला एवढंच पाहिजे, जे जे ज्यांनी कायदा हातात घेतलाय, they should be behind the bars.
Arunoday Dindarshika.
एकदा नक्की वापरून पहा. सोबत छोटी दिनदर्शिका अगदी मोफत. अरुणोदय दिनदर्शिका सर्वत्र उपलब्ध.